NAVAPUR तालुक्यातील खांडबारा व आजूबाजूच्या खेड्यापाड्यांमध्ये कोकणी समाजात पारंपरिक ढोंगराय देव उत्सव मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच गावोगावातून ढोल ताशांचा निनाद, पारंपरिक पोशाखातील महिला, पुरुष आणि देवदर्शनासाठी आलेल्या भक्तांच्या गर्दीने वातावरण मंगलमय झाले होते. या पवित्र उत्सवाच्या निमित्ताने नवापूर तालुक्याचे आमदार शिरीषदादा नाईक यांनी स्वतः उपस्थित राहून भक्तांना आशीर्वाद दिले. त्यासोबतच खांडबारा ग्रामपंचायतीचे उपसरपंच योगेशदादा चौधरी, ग्रामपंचायत सदस्य वरुण विक्रम गावित, महाले सर, जगन शेठ, तसेच शिवे गावचे भावी जिल्हा परिषद सदस्य तथा लोकनियुक्त सरपंच NG. Vasave, देवा कोकणी, ढोंग सरपंच श्रावणी आणि रामभाऊ कोकणी आदी मान्यवर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांनी अमसरपाडा, पाटवी, निबोनी आणि सांगळी या गावांना भेट देऊन ढोंगराय देवाचे दर्शन घेतले व ग्रामस्थांना शुभेच्छा दिल्या. श्रद्धा, परंपरा आणि समाजातील एकतेचा संदेश देणारा हा उत्सव भाविकांच्या मनात भक्तिभाव जागवणारा ठरला. ढोल ताशांच्या गजरात आणि जय ढोंगराय देवच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. भक्तांच्या ओव्या, आरत्या आणि पारंपरिक नृत्यांनी कार्यक्रमाला विशेष रंगत आली. या उत्सवामुळे केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक सलोख्याचाही सुंदर संदेश समाजात पसरला. HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.